ओके, मैं अभी आया. आप हर तरफ नाकाबंदी करवा दो. इतनी बड़ी आई टाइप का आदमी बचकर नहीं जा सकता.
तर हा जो पॅक मी बनवणार आहे तो आहे कडुलिंबाचा जो आपला पाला असतो ना त्यापासून त्या. हॅलो एव्हरीवन, तर कशा आहात तुम्ही? मी प्रिया आपले मिष्टी अँड मम्मा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सो आज काही असं व्लॉग वगैरे नाही आहे, तर आज मस्त असा इन्फॉर्मेटिव्ह छान स्किन केअरबद्दल व्हिडिओ आहे. तर सध्या आता दिवाळी मस्त जवळ आलेली आहे, सगळ्यांच्याच दिवाळीचे काही ना काही कामं चाललेले आहेत. तर कुणी घर साफ करतंय, कुणी भांडे वगैरे घासतंय, कुणी फराळाचं करतंय. तर अशा याच्या अशा वातावरणामध्ये स्वतःकडे लक्ष देणं होत नाही आहे. आणि त्यानंतर मग दिवाळी जशी जशी जवळ येते तशी तशी आपण घाई करतो की चला मला थ्रेडिंग करायला जायचं, मला clean-up करायचं, फेशियल करायचं, व्हॅक्स करायचं, असं महिलांचं भरपूर काही काही चाललेलं असतं. आणि आपल्या घरात जे भाऊ, मिस्टर, कुणाचे काका, वडील वगैरे काय असतात ते देखील म्हणतात की हां तुम्ही जे करताय ते मलाही करून द्या, चेहऱ्याला clean-up म्हणावं की काय म्हणावं. तर तर भरपूर ज्या महिला आहेत की त्यांना जे parlour चे जे प्रोडक्ट आहेत किंवा कुठले जे आपले प्रोडक्ट भेटतात ते सहन होत नाही, चेहऱ्यावरती रॅश वगैरे येतात, त्यामुळं भरपूर जणी घरीच फेशियल clean-up करणं प्रेफर करतात. तर आपण आज मस्त आपल्या घरगुती साहित्याने clean-up कसं करायचं ते पाहणार आहोत. तर इंटरेस्टिंग असा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही clean-up करून पाहिलं अशा प्रकारे आणि काय तुम्हाला त्यामुळे चेहऱ्यावरती फरक पडला किंवा ग्लो वगैरे आला ते देखील मला कमेंट करून कळवा. तर स्किन नक्कीच खूप ग्लो करते, तर नक्कीच हे clean-up घरच्या घरी तुम्ही करून पहा आणि मला देखील कमेंट करून कळवा की तुम्हाला काय फायदा झाला ते. सो चला मग व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण पाहत राहा. आणि जो मी फेस पॅक बनवणार आहे तो खरंच खूप छान गुणकारी आहे. म्हणजे मी जेव्हा लग्नाच्या आधी तो फेस पॅक लावायचे, म्हणजे लिंबाच्या पालाचा तो फेस पॅक आहे. तर पुण्याला काही लिंबाचं झाड मला सहसा जवळ भेटत नाही, पण इथे घराजवळ आहे त्यामुळे इथं आलं की मी नेहमी करत असते. सो खूप छान इफेक्ट आहे. तर व्हिडिओ कंप्लीट पूर्ण पहा, मी कुठला फेस पॅक बनवते ते देखील पहा. आणि चला स्टे ट्यून. तर सर्वप्रथम आपले हात स्वच्छ पाहिजे आणि फेस देखील पूर्ण क्लीन पाहिजे. म्हणजे फेसवर जे मळ, धूळ वगैरे काय काय आहे ते क्लीन झालेले पाहिजे. तर सगळ्यात पहिले मी फेस वॉश करून घेते. तुमच्याकडे जो पण तुमचा फेस वॉश असेल त्याने आधी फेस क्लीन करून घ्यायचा आणि मग त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर मी आधी फेस वॉश करते. तर मी स्वच्छ असा फेस वॉश करून आलेली आहे. तर फर्स्ट स्टेप झालेली आहे, म्हणजेच फेस जो आहे तो फेस वॉशने क्लीन केलेला आहे. आणि सेकंड स्टेप जी आहे ते आहे आपण एका बाउलमध्ये कच्चं दूध घेणार आहोत आणि त्यानंतर कॉटनच्या साहाय्याने मस्त स्किन जी ती क्लीन करणार आहोत. कारण कधी कधी असं होऊन जातं की फेस वॉशने सुद्धा जी धूळ निघत नाही ती असं कच्च्या दुधाने खूप छान चेहरा क्लीन होतो, डेड स्किन लवकर चांगली निघल्या जाते. सो तर आता आपण कच्चं दूध घेऊयात आणि मग ते चेहऱ्यावर नंतर अप्लाय करूयात. तर हे इथे मी दोन चार चमचे कच्चं दूध घेतलेलं आहे आणि हा कॉटन, त्यानंतर हे त्यामध्ये भिजवून सगळा असा फेस जो आहे तो क्लीन करणार आहे.
तर कच्चं दूध हे खूप छान क्लिन्झरचं काम करतं, खूप छान असा क्लीन होतो फेस याने. नेकला सुद्धा मी क्लीन करून घेणार आहे. तर सगळ्या फेसला मी दूध लावून घेतलंय चांगलं आणि आता त्यानंतर दोन मिनिटाची मसाज करणार आहे. सो अशा प्रकारे स्किन मी जी आहे ते क्लीन करून घेतलेली आहे आणि आता मी याला कॉटननेच किंवा पाण्याने धुवून घेणार आहे. अशा प्रकारे मी कच्चं दूध चेहऱ्याला लावल्यानंतर चेहरा असा क्लीन करून घेतलेला आहे.
ठीक आहे काय?
तर हे बघा, फ्रेश वाटतो लगेच चेहरा असा. आता थर्ड स्टेप जी आहे ती आहे स्टीम. तर कुणी कुणी असं करतं की आधी screb करतं आणि त्यानंतर स्टीम घेतं आणि नंतर मग आपले जे open pores white head black heads आहेत ते काढतं. पण मला असं वाटतं की आधी स्टीम घेतली पाहिजे आणि त्यानंतर screb केलं पाहिजे, कारण स्टीम घेतल्यानंतर चेहरा जरासा असा ओला ओलसर होतो आणि त्यानंतर त्याच्यावर जर screb केलं तर मग डेड स्किन जरा लवकर निघते. सो मी आता स्टीम घेते आणि त्यानंतर मग screb करायला घेते. आणि अशा प्रकारे माझी स्टीम घेऊन झालेली आहे आणि माझ्या नाकावरती वगैरे ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स काही नाही आहे, त्यामुळे मी ते टूल घेऊन जे आपण क्लीन करतो तसं काही करत बसणार नाही. पण तुमच्या फेसवर जर असेल तर तुम्ही ते टूल भेटतं आपलं वीस पंचवीस रुपयाचं, तर त्यांनी पूर्ण जे नाकावरचे जे ब्लॅक हेड्स असतात व्हाईट हेड्स असतात ते जर क्लीन केले तर त्याने छान निघतात सुद्धा. आणि आता मी करणार आहे screb. तर स्टीम घेतलेला जो व्हिडिओ होता माझा तर तो मध्येच मला असं वाटलं की मी क्लिक केलेला आहे आणि व्हिडिओ शूटच झालेला नव्हता, सो त्यामुळे ते हे तो व्हिडिओ एवढा तुम्हाला म्हणजे स्टीम घेतलेली जाणवून येणार नाहीये. तर फर्स्ट स्टेप आहे स्क्रबिंग. तर यामध्ये मी वाटीमध्ये साखर घेतलेली आहे आणि असं एक टोमॅटोचा तुकडा घेतलेला आहे, ते हे साखरमध्ये असं डीप करणार, त्याला अशी छान साखर लावून घेतली आहे. आणि त्यानंतर मी असं फेसवर जे आहे ते स्क्रबिंग करून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी screb करून घेते टोमॅटो आणि साखरने. छान. त्यानंतर दोन मिनिटं चेहरा असा परत चोळून घेते मी.
कारण तुम्ही फेसची जेवढी मसाज कराल तेवढं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. त्यामुळे clean-up आणि हे जे आपण क्रीम वगैरे लावण्यापेक्षा जी मसाज होती ना त्याने स्किन ग्लो करते जास्त. तर फेसचा screb देखील करून झालेला आहे आणि मी वॉश देखील केला आहे फेस. आणि आता राहिलेला आहे पॅक लावायचा. तर हा जो पॅक मी बनवणार आहे तो आहे कडुलिंबाचा जो आपला पाला असतो ना त्यापासून त्याला मस्त मिक्सरमध्ये पाणी टाकून बारीक करणार आहे. त्यानंतर ते पाणी गाळून घेणार आहे आणि त्यापासून मस्त असं फेस पॅक बनवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच राहा, मी प्रोसेस दाखवते कशी करणार आहे ते. तर इथे मी हा असा लिंबाचा पाला धुवून घेतलेला आहे, कडुलिंबाचा पाला, आणि हा मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं असं पाणी ॲड करणार आहे आणि हे जे आहे ते मिक्सरमध्ये बारीक छानशी पेस्ट करून घेणार आहे मी याची. त्यानंतर हे बघा मिक्सरमधनं काढल्यानंतर हे असं बारीक पेस्ट झालेली आहे आणि हे मी गाळून घेणार आहे. तर हे बघा, हे असं मी लिंबाचं जे सगळं पाणी आहे ते गाळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मी तांदळाचं पीठ ॲड करणार आहे. हा एक ते दोन चमचे मी त्यामध्ये डाळीचं पीठ ॲड करणार आहे, थोडीशी हळद मिक्स करणार आहे. याची सगळी छान अशी पेस्ट बनवून घेणार आहे. आणि असा आपला छान असा लेप तयार झालेला आहे फेस पॅक चेहऱ्यावर लावण्यासाठी. तर असा छान मी पॅक बनवून घेतलेला आहे. तर यामध्ये तांदळाचं पीठ, त्यानंतर डाळीचं पीठ, हळद आणि कडुलिंबाचा रस असं ॲड केलं आहे. आणि आता छान चेहऱ्याला आता लावून घेते, हाताने चांगलं सोपं जाईल. तर पूर्ण फेसला आणि नेकला देखील मी असे इव्हनली हे छान लावून घेणार आहे. आणि त्यानंतर दहा ते पंधरा मिनटं मी हे फेसवरती ठेवणार आहे. आपल्याला पूर्ण सुकू द्यायचा नाही आहे हा पॅक. तर आता हा पॅक रिमूव्ह करण्यासाठी मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि मी ते चेहऱ्यावरती थोडंसं ओलसर करणार आहे मी फेस. आणि त्यानंतर असं फेस पॅक थोडासा चोळून घेणार आहे, कारण माझ्या स्किनला सूट होतं. ज्यांची स्किन खूप सेन्सिटिव्ह असेल त्यांनी डायरेक्ट पाण्याने धुतलं तरी चालेल. याने काय होतं की फेशियल हेअर्स जे असतात ते देखील आपले निघतात, त्यामुळे मी असं जरा थोडंसं हलक्या हाताने चोळून घेते आहे. तर हे बघा, तुम्हाला आत्ताच काढतानाच थोडासा फरक जाणवत असेल की स्किन अशी मस्त ब्राईट झालेली आहे, चमकतोय छान चेहरा.
सो हे बघा, अशा प्रकारे मी आता फेस पॅक जो आहे तो काढलेला आहे आणि हे बघा स्किन मस्त असं दिसतोय, फेसवर ग्लो. तर पूर्ण असं एक इवन स्किन दिसते, म्हणजे पूर्ण सेम वाटते असं स्किन. तर असा फरक जाणवतो या ज्या फेस पॅकनी. तर हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला फरक जाणवत असेल तर तुम्ही स्टार्टिंगचा व्हिडिओ बघा आणि नंतरचा आता हा व्हिडिओ बघा, तर तुम्हाला फरक जाणवून येईल की पूर्ण आपलं जे घरगुती clean-up झालं की किती सुंदर वाटतं ते. आणि मला खूप असं फ्रेश फ्रेश वाटतंय माझ्या फेसकडे बघूनच, आणि असं टवटवीत स्किन जरा जाणवतीये मला. पण ही जी प्रोसेस आहे तुम्ही ही आंघोळीच्या आधी जर केली तर बरं होईल. म्हणजे काही काही यांनी भरपूर केस वगैरे सुद्धा खराब होतात, कारण ते डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ सगळं पॅक जो केसांनाही लागतो आणि ते आंघोळीला जायच्या आधी जर हा पॅक जर लावला तर एकदम मस्त आहे. सो अशी माझी स्किन दिसते. तर नक्कीच कमेंट करून कळवा की तुम्हाला कसं वाटलं हे घरगुती clean-up, आणि करून देखील पहा या दिवाळीमध्ये मस्त असं स्किन ग्लो ग्लो करणार. तर आठवड्यातनं तुम्ही जर हे clean-up एकदा केलं तर फारच उत्तम आहे, कारण हे घरगुती clean-up असल्यामुळे यांनी काही आपल्याला असं आपली स्किन डॅमेज होणार नाही आहे किंवा काही असं नुकसान होणार नाही आहे स्किनचं. तर तुम्ही करू शकता हे घरी आठवड्यातनं एकदा. सो चला बाय, भेटूया अशाच एका परत नवीन व्हिडिओसोबत. अजून जर तुम्हाला असे स्किन केअर किंवा मेकअपचे वगैरे व्हिडिओज पाहिजे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी ते देखील तुमच्यासोबत शेअर करेल.
चला Tata, bye bye.
बाय.